आतापर्यंत तेहतीस ऑलिम्पिकचं आयोजन झालेलं आहे, पण भारतात आतापर्यंत एकही ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित केली गेलेली नाहीये. पण आता भारताने ऑलिम्पिक ऑलिम्पिक स्पर्धेच्या आयोजनाचा प्रस्ताव जो आहे तो पाठवलेला आहे आयओसी कडे. त्याच्याबद्दलच माहिती पाहूया. तर भारताने दोन हजार छत्तीस सालची जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे त्या ऑलिम्पिक स्पर्धेच्या आयोजनाचा प्रस्ताव जो आहे तो आयओसी कडे पाठवलेला आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर दोन हजार छत्तीस मध्ये भारतामध्ये गुजरात राज्यातील अहमदाबाद या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडेल. आणि या ठिकाणी त्यासाठीच सरदार वल्लभभाई पटेल इन्क्लेव्ह या नावाने वेगवेगळ्या मैदानांचं बांधकामाचं काम सुद्धा सुरू आहे. यावर्षी लोझान स्वित्झर्लंड या ठिकाणी आयओसी ची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये हा भारताने प्रस्ताव दिलेला आहे. आणि जी भारतीय ऑलिम्पिक संघटना आहे त्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेकडून हा प्रस्ताव दिलेला आहे. ही जी समिती आहे ऑलिम्पिक समितीची स्थापना एकोणीसशे सत्तावीस ला झाली, मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. आणि भारतीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला व सध्याच्या अध्यक्ष आहेत पी टी उषा. याच्यानंतर जर सांगायचं झालं तर दोन हजार चोवीस साली तेहतीसवी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली, ती स्पर्धा पॅरिस या ठिकाणी पार पडली होती. याच्यानंतर चार वर्षांनी चौतीसवी दोन हजार अठ्ठावीस मध्ये लॉस एंजलिस अमेरिका या ठिकाणी पार पडेल. त्याच्यानंतर चार वर्षाने पस्तीसवी स्पर्धा दोन हजार बत्तीस साली ऑस्ट्रेलियातील ब्रिस्बेन या ठिकाणी पार पडणार आहे आणि दोन हजार छत्तीस ची स्पर्धा भारतामध्ये पार पडू शकते. ऑलिम्पिकची पहिली स्पर्धा अठराशे शहाण्णव ला ग्रीसची राजधानी अथेन्स या ठिकाणी पार पडलेली होती आणि या स्पर्धेचं आयोजन आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेकडून केलं जातं. त्याची स्थापना तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव ला झाली होती. आयओसीचं मुख्यालय लोझान स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे आणि सध्या पहिल्या महिला अध्यक्ष नुकत्याच झालेल्या आहेत आयओसीच्या क्रिस्टी कोवेंट्री. आणि तेवीस जून हा दिवस ऑलिम्पिक दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. धन्यवाद.